श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. घरामध्ये नेहमी सकारात्मकता राहावी, घर नेहमी प्रसन्न आनंदी असावे असे प्रत्येकाला वाटत असते. त्यासाठी काही उपाय देखील आपण करत असतो. काही उपाय हे सकाळी देवपूजेच्या वेळी केले जातात आणि काही उपाय हे संध्याकाळी दिवे लागणीच्या वेळेस केले जातात. संध्याकाळी दिवे लागणीची वेळ जी आहे ती देवांच्या आगमनाची वेळ असते. संध्याकाळी 6:30 ते 7:30च्या दरम्यान देवी लक्ष्मीचं घरामध्ये आपल्या आगमन होत असतं. तर अशा वेळेमध्ये आपल्याला अशा कोणत्या सेवा करायच्या आहेत, अशा कोणत्या 3 महामंत्राचं पठण प्रत्येकाने घरामध्ये करावं याविषयीची माहिती मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर आज आहे शुक्रवार, संध्याकाळची वेळ झालेली आहे. संध्याकाळ झाली आहे पण दिवे लागण्याची वेळ ही संध्याकाळी 6:30 ते 7:30ची असते. त्याआधीच आपल्या घरामध्ये झाडू मारावा, तर त्याप्रमाणे मी ही झाडू मारून घेत आहे. सकाळी पाऊस पडलेला होता त्यामुळे फारसं झाडझूड करता आली नाही. घराच्या अंगणामध्ये पण मी सकाळीच पाणी टाकते, संध्याकाळी टाकत नाही शक्यतो. पण सकाळी टाकलं नसल्यामुळे आता मी झाडांना पाणी देत आहे. पावसाचं पाणी शेडमध्ये असलेल्या काही रोपांना मिळत नाही, त्यामुळे कुंड्यांना पाणी द्यायचं राहून गेलं होतं. सकाळी पाऊस पडत होता आणि घराच्या समोरील अंगण देखील थोडंसं ओलं होतं, त्यामुळे फक्त उंबरठा स्वच्छ केला आणि त्याच्या समोरील जागा थोडीशी पुसून घेतली होती. आताही थोडंसं ढगाळ वातावरण आहे, पाऊस येण्याची शक्यता आहे, पण तरी देखील सकाळी पाणी नव्हतं मारलं म्हणून मी थोडंसं कोरडं अंगण झालेलं होतं ते झाडून घेतलं आणि परत एकदा इथे पाण्याने सडा टाकलेला आहे. उन्हाळा जेव्हापासून सुरू झाला तेव्हापासून मला 2 वेळा घरासमोरील अंगण स्वच्छ झाडून घ्यावं लागतं. त्याचं कारण असं म्हणजे पूर्ण झाडाची पानगळती होते आणि ती पानं उडून पूर्ण अंगणामध्ये येतात आणि सगळा कचरा होतो. म्हणून दारासमोर मी रांगोळी पण मोठी काढत नाही. मला 1-2 कमेंट पण आलं होतं की ताई तुम्ही रोज एवढी मोठी रांगोळी काढता का? तर हो, जसं जमेल तसं मी वेळ असेल तर नक्कीच मोठी रांगोळी काढते, वेळ नसेल तर छोटी देखील काढते. पण स्वामी समर्थ केंद्रानुसारच्या ज्या 2 रांगोळी आहेत त्या कंपल्सरी माझ्या घराच्या अंगणामध्ये असतातच. उंबरठ्याच्या दोन्ही साईडला मी त्या 2 रांगोळी काढते आणि जसं वेळ मिळेल तसं मग मी ही मोठी रांगोळी देखील काढते. सकाळी वेळ नाही मिळाला तर संध्याकाळी काढते. पण संध्याकाळी 6:30 ते 7:30च्या दरम्यान म्हणजेच दिवे लागणीच्या वेळेस काही कामं करण्याचं मी टाळते, कारण वेदग्रंथामध्ये देखील ज्ञानाच्या सर्व गोष्टीबरोबरच आपलं दैनंदिन जीवन आणि सवयीबद्दल मार्गदर्शन केलेलं आहे. शास्त्रानुसार प्रत्येक व्यक्तीच्या कार्याचा त्याच्या जीवनावरती परिणाम होतो. म्हणूनच या ग्रंथांमध्ये अन्न, राहणीमान, आचरण आणि वागणूक यासारख्या अनेक बाबींबद्दल चर्चा केली गेली आहे.
त्यांच्यामध्ये संध्याकाळी काही काम करण्यास मनाई करण्यात आलेली आहे. जर लोक सूर्यास्ताच्या वेळी हे काम करत असतील तर त्यामुळे त्यांचे आर्थिक नुकसान होऊ शकते, तसेच त्यांच्या आरोग्यावरती नकारात्मक प्रभाव पडतो. या दोन्ही गोष्टींचा ऱ्हास टाळायचा असेल तर शक्य तेवढ्या नियमांचं पालन करण्याचा प्रयत्न करावा. जसं की सूर्यास्ताच्या वेळी कधीही खाऊ नये. सूर्याला आपण देव मानतो, तो आपला निरोप घेत असताना आपण भोजन करणे उचित नाही. म्हणूनच शास्त्राने रात्रीचे जेवण सूर्यास्तापूर्वी घ्यायला सांगितले आहे. आरोग्यशास्त्रानेही त्यास दुजोरा दिलेला आहे. पण प्रत्येकालाच यावेळी जेवण करणं शक्य नाही, कारण आजच्या धावपळीच्या युगामध्ये घरी येईपर्यंत बऱ्याच जणांना रात्र होते, त्यामुळे रात्रीचे जेवण सूर्यास्ताच्या आधी करणं शक्य नाही. त्यामुळे या नियमाचं पालन जरी करणं तुम्हाला शक्य नाही झालं तरी उशिरा रात्री जेवण टाळावे, कारण सूर्यास्तानंतर आपली पचनशक्ती मंदावते आणि त्याचा विपरीत परिणाम आरोग्याला भोगावा लागतो आणि आरोग्याच्या तक्रारी निर्माण झाल्या की औषधोपचार करण्यात पैशाचाही अपव्यय होतो. हाच नियम दिवसाच्या जेवणाच्या बाबतीतही पाळावा. नाश्त्याची, दुपारच्या जेवणाची वेळ ठरलेली असावी. आपण स्त्रिया कामाच्या व्यापामध्ये जेवणाकडे दुर्लक्ष करतो आणि त्याचा आपल्या आरोग्यावरती परिणाम होतो. बऱ्याचशा स्त्रियांच्या बाबतीत सांगायचं झालं तर सकाळची न्याहारी किंवा नाश्ता ज्याला आपण म्हणतो ते स्किप करतात आणि डायरेक्ट दुपारी उशिरा जेवतात. यामुळे देखील त्यांना आरोग्याच्या तक्रारी उद्भवतात. मग तुमची गुडघेदुखी असेल किंवा तुमचा बीपी लो होणं यासारख्या समस्यांना तुम्हाला सामोरं जावं लागतं. सकाळचा नाश्ता हा भरपेट असावा, कारण आपल्या उत्तम आरोग्यासाठी, आपल्या ऊर्जेसाठी ते अतिशय आवश्यक आहे. घरातील स्त्री निरोगी असेल तर सर्व कुटुंब निरोगी. घरातील स्त्री आजारी पडली तर संपूर्ण कुटुंब आजारी पडतं. म्हणूनच काही नियम हे स्वतःच्या आरोग्यासाठी सुद्धा लावून घेतले पाहिजे. असो मैत्रिणींनो, आजचा आपला विषय थोडासा वेगळा आहे. संध्याकाळचं रुटीन मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. संध्याकाळी 6:30 ते 7:30च्या दरम्यान अशा कोणत्या स्तोत्रमंत्राचं मी पठण करते, म्हणजे 6:30 ते 7:30च्याच दरम्यान ह्या सेवा व्हाव्यात असं नाही, पण 6:30 ते 7:30च्या दरम्यान तुमच्या घरामध्ये दिवे हे लागलेच गेले पाहिजेत. या गोष्टीची काळजी तुम्हाला घ्यायची आहे. आणि सेवा मात्र तुम्ही 7:30च्या नंतर तुमच्या वेळेनुसार करू शकता. बघा, सकाळी आपण नित्यसेवा करतो. नित्यसेवा एका ठराविक वेळेत होईलच असं नाही. कधी पाहुणे येतात, कधी काही अचानक आपल्याला कामं असतात, त्यामुळे मग ह्या सेवेचा वेळ जो आहे तो मागे पुढे होतो. अगदी त्याच प्रकारे संध्याकाळी तुम्ही ज्या सेवा करता त्या तुम्ही वेळेनुसार करू शकता. पण आता ह्या सेवा कोणत्या करायच्या आहेत आणि जे 3 महामंत्र आपल्याला बोलायचे आहेत ते तिन्ही सांजेच्या वेळेलाच आपल्या मुखातून निघायला हवेत, याविषयीची माहिती आपण जाणून घेऊयात. तर सूर्यास्ताची वेळ आणि दिवे लागण्याची वेळ एकत्र येते. जगाला प्रकाश देणाऱ्या सूर्याचा अस्त झाल्यावर घराला प्रकाशमान करण्याची जबाबदारी दिव्यावरती येते. छोटीशी पंती, समई, निरांजन घरामध्ये प्रकाश पसरवते. त्यावेळेस लक्ष्मी घरात येते अशी आपली श्रद्धा आहे. मग त्यावेळी झोपून राहिल्यास तो लक्ष्मीचा अपमान ठरेल आणि ती रुसून पुढच्या घरी जाईल. म्हणूनच संध्याकाळ झाली की लोळत पडू नये, झोपू नये. संध्याकाळच्या वेळी लक्ष्मीच्या आगमनासाठी, तिच्या वास्तव्यासाठी आपण तिची प्रार्थना करतो. म्हणूनच संध्याकाळी कोणालाही कर्ज देऊ नये किंवा घेऊही नये. हा व्यवहार दिवसभरात केव्हाही करावा, परंतु सूर्यास्ताच्या वेळी करू नये असे शास्त्र सांगते. तर संध्याकाळी तिन्ही सांजेला देवघरासमोरील दिवा प्रज्वलित करावा.
आणि एक दिवा तुळशीजवळ आणि एक दिवा जो आहे तो आपल्या घराच्या उंबरठ्याबाहेर ठेवायचा आहे. बघा, ज्यावेळेस आपण घरामध्ये प्रवेश करतो त्यावेळेस आपल्या उजव्या हाताला आणि ज्यावेळेस आपण घरातून बाहेर पडतो त्यावेळेस आपल्या डाव्या हाताला हा दिवा असायला हवा. देवघरातील दिव्याव्यतिरिक्त हे दोन दिवे आपल्या घरासमोर असावेत. मग हे शुद्ध गाईच्या तुपाचे असतील तर उत्तमच आहे, पण तुपाचे नसतील, म्हशीचं तूप तुमच्याकडे असेल तर त्यामध्ये तुम्हाला चिमूटभर हळद टाकायची आहे. आणि जर तुम्हाला तुपाचा दिवा लावणं शक्य नसेल तर तुम्ही तेलाचा लावू शकता. पण सकाळपेक्षाही संध्याकाळी दिवे लागणीच्या वेळेस लक्ष्मी प्राप्तीसाठी शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा आपल्या घरामध्ये प्रज्वलित व्हायलाच हवा असं म्हणतात. यासोबतच संध्याकाळचे काही स्तोत्र मंत्र आहेत, याचं देखील पठण आपल्या घरामध्ये व्हायला हवं. याच वेळेमध्ये ध्यान करावं. सायंकालीन संधीप्रकाश काळ ध्यानधारणेसाठी उचित मानला जातो. या काळामध्ये आपले मन स्थिर नसते, ते ध्यानधारणेत गुंतवले पाहिजे. यासाठीच मन शांत ठेवून स्तोत्र पठण करावे. मन ईश्वर चिंतनात रमवावे किंवा चांगले विचार अथवा वाचन मनन करावे. तर पहा, संध्याकाळच्या वेळेस मी कोणकोणत्या सेवा करते, तर नित्यसेवा स्तोत्र मंत्र या पोथीमध्ये असलेले सामुदायिक प्रार्थना म्हणण्याची वेळ कोणती आहे ते तुम्हाला कळलं. सकाळी तुम्ही ही प्रार्थना म्हणू शकता, यासोबतच तुम्ही संध्याकाळी देखील म्हणू शकता. या प्रार्थनेसोबतच ऐक्य मंत्रसुद्धा संध्याकाळी पठण करावा. त्यानंतर तुम्ही वाराप्रमाणे सेवा करू शकता, पण माझ्या नित्यसेवेमध्ये एक सेवा मी रोज करते, ती म्हणजे व्यंकटेश स्तोत्राची. सुरुवात जी आहे ती माझी व्यंकटेश स्तोत्राने होते, कारण देवी लक्ष्मीला तिच्यापेक्षाही अधिक प्रिय भगवान श्री हरिविष्णूंची सेवा आहे. त्यामुळे सुरुवात व्यंकटेश स्तोत्राने करायची. सकाळी नित्यसेवेमध्ये बरेचसे स्तोत्र मंत्र माझ्याकडून पठण होतात किंवा श्रवण होतात, त्यामुळे ते रिपीट करण्याचं मी टाळते, पण संध्याकाळी काही ठराविक स्तोत्र मंत्राचं पठण मी आवर्जून करते. अथर्वशीर्ष असेल, पुरुषसूक्त असेल, श्रीसूक्त असेल, ते सकाळच्या नित्यसेवेमध्ये पठण केलं जातं. संध्याकाळी मात्र व्यंकटेश स्तोत्र आहे आणि त्यासोबतच नित्यसेवेमध्ये वारांप्रमाणे काही सेवा मी करते. जसं की सोमवार असेल तर महादेवांची एखाद्या स्तोत्राचं पठण करते, मंगळवारी कुलदेवीचा स्तोत्राचं पठण करते, बुधवारी गणपतीच्या एखाद्या स्तोत्राचं पठण करते. असा नित्यनियम ठरलेला आहे. या व्यतिरिक्त काही प्रभावी स्तोत्रमंत्र जे आहेत ते संध्याकाळच्या वेळी कंपल्सरी पठण केलेच गेले पाहिजेत किंवा श्रवण केले गेले पाहिजेत, ज्यामध्ये रामरक्षा स्तोत्राचं पठण आवर्जून नित्यनियमाने रोज करावं. बघा, ज्यावेळेस आपण आपल्या मुखातून ते स्तोत्र मंत्र पठण करतो त्यावेळेस आपल्या भोवती एक संरक्षण कवच तयार होतं. तसं श्रवण केलं, मोठ्या आवाजामध्ये स्तोत्रमंत्र तुम्ही मोबाईलवरती लावले तरीही चालतं. श्रवण केल्याने ते प्रत्येकाच्या कानावरती पडतात, त्याचाही लाभ आपल्या संपूर्ण कुटुंबाला होतो. यासोबतच श्री मारुती स्तोत्र देखील संध्याकाळच्या वेळी पठण करावे. सकाळी देवपूजेनंतर देवांची आरती ही होतेच, पण संध्याकाळी देखील आरती करावी. शक्यतोवर माझ्याकडून रोज आरती केली जात नाही, पण कापूर मात्र मी प्रज्वलित करत असते. पण काही महत्त्वाचे दिवस असतील, जसं की गुरुवार असेल, शुक्रवार असेल, एकादशी असेल, पौर्णिमा, अमावस्या या तिथींना माझी 2 वेळा आरती ही होतेच.
आरती झाल्यानंतर आपल्याला 3 महामंत्राचं पठण आपल्या घरामध्ये करायचं आहे. तर त्यातला सगळ्यात पहिला मंत्र जो आहे तो म्हणजे ओम श्री कुलदेवताय नमः. या मंत्राचा तुम्हाला 3 वेळा उच्चार करायचा आहे. यामुळे तुमच्या कुलदेवतेचे म्हणजेच पुरुष कुलदेवता आणि स्त्री कुलदेवीचे आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होतात. त्यानंतरचा दुसरा महामंत्र तो तुम्हाला दक्षिणेकडे तोंड करून करायचा आहे. तुमच्या घराची जी दक्षिण दिशा असेल तिकडे तुम्हाला तोंड करायचं आहे आणि आपल्या पूर्वजांचं स्मरण करत ओम पितृदेवाय नमः, ओम पितृदेवाय नमः, ओम पितृदेवाय नमः या मंत्राचा 3 वेळा उच्चार करायचा आहे. हा मंत्रोच्चार केल्यामुळे पितरांचे आशीर्वाद तुम्हाला लाभतात. त्यानंतरचा सगळ्यात शेवटचा महामंत्र बघा, आपण जे घरामध्ये बोलत असतो त्याला वास्तुदेवता तथास्तु म्हणत असते, म्हणून या वास्तुदेवतेसाठी सुद्धा आपल्याला एक मंत्रोच्चार करायचा आहे आणि आपल्या घराच्या बाहेर जायचं आहे आणि घराकडे तोंड करून आपल्याला ओम वास्तुदेवताय नमः, ओम वास्तुदेवताय नमः, ओम वास्तुदेवताय नमः या मंत्राचा 3 वेळा उच्चार करायचा आहे. असं केल्यामुळे वास्तुदेवता प्रसन्न होतात आणि आपल्या घरामध्ये असलेली नकारात्मक ऊर्जा जी आहे ती संपूर्णपणे नष्ट होते, घराकडे सुख समृद्धी आकर्षित होते. यासोबतच कापुराचे अनेक उपाय तिथीनुसार मी तुमच्यासोबत शेअर करत असते. त्यानुसार तुमच्याकडे जर मातीचं भांडं असेल किंवा अशी कापूरदानी असेल, आजकाल इलेक्ट्रिक कापूरदानीसुद्धा मिळते, त्यामध्ये तुम्ही रोज 2 ते 3 कापराच्या वड्या ज्या आहेत त्या जाळाव्यात. प्रत्येक तिथीनुसार हे उपाय जे आहेत ते बदलत राहतात आणि ते प्रत्येक उपाय मी तुमच्यासोबत शेअर करते. तर अशा प्रकारे मातीचं भांडं घ्या किंवा कापूरदानी तुम्हाला घ्यायची आहे. संध्याकाळी दिवे लागणीच्या वेळेस देवी लक्ष्मीला जर तुम्हाला घराकडे आकर्षित करायचं असेल तर या 2 ते 3 भीमसेनी कापराच्या वड्यासोबत 2 फूल असलेल्या लवंगा तुम्हाला जाळायच्या आहेत. हा उपाय तुम्ही अगदी रोज करू शकतात. रोज केला तर तुम्हाला त्याचे खूप परिणाम लवकर जाणवतील. रोज शक्य नसेल तर तुम्ही शुक्रवार ते शुक्रवार हा उपाय करून बघा. कापूर घरामध्ये असलेली नकारात्मकता घालवतो आणि 2 लवंगा ज्या आहेत त्या देवी लक्ष्मीला खूप प्रिय आहेत. याच्या सुगंधाने आपल्या घराकडे देवी लक्ष्मी आकर्षित होत असते, म्हणूनच हा उपाय जो आहे तो तुम्ही रोज करायचा आहे. बघा, भीमसेनी कापूर हा आपल्या घरामध्ये ठेवावा, याचे अनेक लाभ आपल्या घराला होत असतात. पण भीमसेनी कापूर तुमच्या घरामध्ये नसेल तर साधा कापूर वापरला तरी चालेल, पण याचं एखादं तरी पॅकेट तुम्हाला आणून ठेवायचं आहे. आणि प्रत्येक तिथीनुसार उपाय जे आहेत ते वेगवेगळे असतात, पण रोज करण्यासाठीचा जो हा उपाय आहे यासाठी भीमसेनी कापरासोबत तुम्हाला रोज 2 लवंगा जाळायच्या आहेत. रोज 2 लवंगा जाळणं शक्य नसेल तर तुम्ही हा भीमसेनी कापूर नुसता जाळला तरीही चालतो. यामुळे नकारात्मक ऊर्जा संपूर्णपणे नष्ट होते. घरामध्ये असलेली नकारात्मकता घालवण्यासोबतच कापुरामुळे आपल्या घरामध्ये असलेल्या डासांचं प्रमाण देखील कमी होतं, म्हणूनच कापूर रोज घरामध्ये जाळावा. तर चला, याबरोबरच आजचा हा व्हिडिओ मी इथंच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल, थोडा जरी हेल्पफुल वाटला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.